हे घारगे आपण तांदळाचं पीठ वापरून बनवणार आहोत. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भोपळ्याचे वडे किंवा घारगे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं गूळ घेतले, कारण भोपळा चवीला थोडा गोड असतो, त्याच्यामुळे थोडं गूळ घेतलेलं आहे. 1 चमचा जिरे पावडर आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. आता आपण या पिठाची उकड घेणार आहोत. त्याआधी हा भोपळा किसून घेणार आहोत. मी हा भोपळ्याचा काप धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा किसायचा आहे. आता आपण जेवढं पीठ घेतलंय तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीसाठी मीठ. आता हे पाणी आपण चांगलं उकळू देऊया. आपल्या पाण्याला आता उकळ येतोय. आता आपण त्यामध्ये हा भोपळा टाकणार आहोत किसून घेतलेला. त्यानंतर जिरे पावडर आणि कसुरी मेथी. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया आणि 1-2 मिनिट थांबणार आहोत. मी ते गूळ घेतलेला आहे तो पण टाकणार आहोत. आता एक चांगला उकळ येऊ देऊया. आपल्या पाण्याला आता चांगला उकळ आलेला आहे. भोपळा शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. आता आपण त्यामध्ये पीठ टाकणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे. हे चांगलं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे.
आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपल्याला आता हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे चांगलं. आता हे पीठ गरम आहे, त्याच्यामुळे एक वाटी घ्यायची आहे. वाटीला थोडं पाणी लावायचं आहे असं, आणि वाटीने थोडं असं मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं आता पीठ चांगलं मळून झालेलं आहे. एक 5-6 मिनिट आपण आता हे असं झाकून ठेवणार आहोत. एक 10 मिनिट झालेली आहे. आता आपण वडे करायला घेणार आहोत. मी इथे केळीचं पान घेतलेलं आहे, त्याला थोडं पाणी लावूया. हे पहा, एवढं एवढं पीठ घ्यायचं आहे आणि आता आपल्याला थोडं पाणी लावून एकदा आणखीन मळून घ्यायचं आहे असं. हे पहा, असं गोळा करून आपल्याला असं पानावर थापून घ्यायचं आहे. हा पहा, याप्रमाणे असेच आपण थोडेसे करून घेणार आहोत. असेच सर्व आपल्याला थापून घ्यायचे आहे वडे. आपलं आता तेल तापलेलं आहे आणि वडे पण थोडे थापून घेतलेले आहेत. आता आपण तळायला घेणार आहोत. हे पहा, आपले घारगे किंवा वडे मस्त फुगतात, तुम्ही बघू शकता. तेल तापलेलं असलं ना आपलं चांगलं की वडे पण मस्त होतात. आता आपण हा काढून घेणार आहोत आणि आता दुसरा टाकणार आहोत. हे पहा, मस्त आपल्या घारगे फुगतायत.
आता आपण हा काढून घेणार आहोत. हे पहा, असेच सर्व आता आपण करून घेणार आहोत. हे पहा, आपले भोपळ्याचे घारगे इथे तयार झालेले आहेत आणि लागतात पण मस्त आणि होतात पण मस्त, मस्त फुगतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.